नमस्कार. नंदिनी खूपच अस्वस्थ असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती खूपच हादरलेली असते. नंदिनी स्वतःशीच बोलत असते, नाही, खूपच भयानक असं काहीतरी घडतंय जे मला समजतच नाही आहे. पण खरं सांगायचं तर मी आता यांच्यासोबत राहूच शकत नाही. खरं सांगायचं तर यांना किती त्रास होतोय याचा अर्थ यांचं प्रेम एकतर्फी नव्हतं. यांचंसुद्धा त्या मुलीवरती प्रेम होतं आणि ते माझ्यामुळे अडकलेत. आता मला काय करावं ते चांगलंच कळालंय आणि मी ते करणारच. मी त्यांना माझ्यामुळे कोणत्याही कठीण परिस्थितीत अडकू देणार नाही. इकडे काव्या रात्रभर जागून अभ्यास करणार असते, त्यामुळे पार्थने तिच्यासाठी कॉफी बनवलेली असते. त्या कॉफीमध्ये रम्याने गुंगीचं औषध मिक्स केलेलं असतं. तेव्हा मात्र पार्थ तिला कॉफी नेऊन देतो आणि तेव्हा काव्या ती कॉफी पिते. रम्या मात्र पार्थच्या खोलीबाहेर वाट बघत असते की ही कधी झोपेल, कधी हिला झोप लागेल. पण रम्या खूपच चांगलीच अडकलेली असते. त्याच वेळेला पार्थ बेडरूमच्या बाहेर येतो आणि रम्याच्या सणसणीत कानाखाली मारतो. रम्याचा हात पकडतो आणि तिला हॉलमध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, लाज नाही वाटत? हे सर्व का केलंस तू? तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं का वागलीस बोल. तेव्हा लगेच रम्या बोलते, काय झालं पार्थ, तू असं का वागतोस? त्यावेळेला पार्थ म्हणतो, पुरे झाला, खरंच पुरे झालं. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस हे तुला समजत नाही का गं? असं वागून तू काय सिद्ध करणार आहेस जरा विचार कर. तू काव्याच्या कॉफीमध्ये गुंगीचं औषध मिक्स केलंस. अगं पण का? त्यांना झोप लागावी म्हणून? अगं जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. मी तुझं ऐकून घेते म्हणून मी सगळंच ऐकून घेईन असं नाही ना. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, पुरे झाला, खरंच पुरे झालं. मला सगळं काही समजतंय रम्या, तुझं काय चालू आहे ते. पण प्लीज तू हे सगळं काही थांबव, कारण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्थ रम्याला बोलतो, तू जे काही वागलीस, जे काही केलंस ते मला माहिती होतं, कारण मी जेव्हा किचनमध्ये गेलो तेव्हा मात्र सगळं काही मला स्पष्ट दिसलं होतं आणि ते बघूनच मला आश्चर्याचा धक्काच बसला होता. मुळात मला काय करावं तेच कळत नाही, पण ही सगळी कारस्थानं तुझीच असू शकतात हे मात्र मला माहिती होतं आणि म्हणूनच मी या सर्व गोष्टींचा सोक्षमोक्ष लावण्याचा प्रयत्न केला. रम्या, किती किती खालच्या थराला जाऊन वागणार आहेस आणि का? अगं त्या काव्याचा तुझ्यावरती किती विश्वास आहे, पण तू मात्र विश्वासघातकी आहेस आणि तुला या गोष्टीसाठी मी कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र रम्याला खूप राग आलेला असतो आणि रम्या मोठ्याने बोलते, पुरे झालं पार्थ, काय चाललंय तुझं? पार्थ, मला तर तुझ्या वागण्याचा अंदाजच लागत नाही. प्लीज पार्थ, हे सर्व थांबव. तेव्हा लगेच पार्थ बोलतोय, सर्व थांबवू थांबवू तरी कसं, तूच सांग ना. मुळात तू जे काही करतेस, काय वागतेस ते तुझं तुला तरी कळतंय का रम्या? आज फक्त तुझं थोबाड फोडलंय, पण माझ्या काव्याला जर का त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा रम्या तुझी मी वाट लावीन वाट, आणि मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही हा. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबलंच पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पार्थ पुरे, उगाच उगाच गोष्टी ताणू नकोस पार्थ, मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, मला सुद्धा होतोय, आणि आता जा, जाऊन झोप जा, कारण जी काही कारस्थानं करायची होती ती करून झालीत ना, मग निघ आता. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. तर इकडे नंदिनीने खूपच मोठा निर्णय घेतलेला असतो. सकाळी सकाळी नंदिनी गायब झालेली असते. जेव्हा जीवा उठतो तेव्हा मात्र तो नंदिनीला शोधत असतो, पण नंदिनी मात्र त्याला कुठेच दिसत नाही. जीवा स्वतःच्या घड्याळाला बटन दाबत असतो, त्यावेळेला मात्र जीवाला काहीच जाणवत नसतं. तेवढ्या जीवाचं लक्ष घड्याळाकडे जातं आणि जीवा म्हणतो, घड्याळ इथे कसं काय आणि ही कुठे गेली? म्हणजे ही गेले ते सुद्धा मला माहितीच, ही गेली तरी कुठे मला तर माहितीच नाही आहे, पण काही करून मला हिला शोधावं लागेल. हिने घड्याळसुद्धा इथेच ठेवलं, आज माझी कसलीच तयारी केली नाही. नक्की नंदिनी कुठे आहे देवच जाणे. नंदिनीला असा काय राग आलाय मला तर समजतच नाही. नंदिनी असं कधीच वागत नाही. तेवढ्यात मात्र त्याचं लक्ष एका गोष्टीकडे जातं आणि तेव्हा मात्र त्याला नंदिनीवरती चिडल्याचं जाणवतं. तेव्हा मात्र तो स्वतःशीच बोलतो, बाप रे, आता तर लागलीच वाट. म्हणजे नंदिनीवरती काल मी चिडलो तेव्हा तिला संशय आलाय तर, म्हणून नंदिनी गायब झाली. पण नंदिनी नक्की गेली कुठे तेच मला कळत नाही, पण नंदिनीला मला शोधायला पाहिजे. आणि जीवा घराबाहेर पडत असतो. तेवढ्यात मानिनी जीवाला हाक मारते आणि म्हणते, काय रे जीवा, काय झालं? तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई नंदिनीला पाहिलंस का? तेवढ्यात तिथे काव्यासुद्धा आलेली असते आणि काव्या जीवाच्या तोंडून नंदिनीविषयी काळजी ऐकल्यानंतर तिला मात्र खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, नाही, मी नाही पाहिलं. काव्या तू पाहिलंस का? तेव्हा लगेच काव्या बोलते, नाही, मी तर ताईला सकाळपासून पाहिलेलंच नाही, ताई कुठे आहे काहीच कळत नाही. तेव्हा मात्र जीवा घाबरतो आणि जीवा म्हणतो, आई काहीतरी भयानक आहे, मला लवकरात लवकर जावं लागेल. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, काही भयानक नाही, माझी ताई कोणताही निर्णय असाच घेणार नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही नका विचार करू, ती अगदी व्यवस्थित असणार. तेव्हा मात्र त्याला खूपच काळजी वाटत असते. त्यावेळेला जीवा मानिनीला बोलतो, नाही आई, मला नंदिनीला शोधायला पाहिजे, कारण नंदिनी माझ्यावरती चिडल्या ते मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, असं का वाटतंय तुम्हाला की नंदिनी तुमच्यावरती चिडले, म्हणजे ताईचं आणि तुमचं काही झालंय का? तेव्हा मात्र जीवा काव्याकडे बघत बसतो. त्यावेळेला काव्याला कळून चुकतं की ताईचं आणि जीवाचं काहीतरी झालंय, पण लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, पण काय निर्णय घेऊ तेच मला कळत नाही आणि जोपर्यंत मी तो निर्णय घेत नाही तोपर्यंत मी शांत नाही बसणार, पण मला लवकरात लवकर काहीतरी केलंच पाहिजे, पण काय करू? तेवढ्यात मात्र मोठ्यानी काव्या बोलते, जीवा एक मिनिट, ताई कुठे आहे मला जरा सांगाल का? कारण ताई अशी सहजासहजी गायब होऊच शकत नाही, काही झालंय का तुमच्यामध्ये, प्लीज सांगा. त्यावेळेला मानिनी बोलते, काव्या अगं काय होणार आहे जीवा आणि त्याच्यामध्ये, काही काय बोलतेस तू, उगाच कोणत्याही गोष्टीचा विचार करू नकोस आणि खरं सांगायचं तर विचार कशाला करतेस, प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला मात्र काव्या खूपच घाबरलेली असते आणि तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. काव्या स्वतःशीच म्हणते, ताईला काहीतरी कळलंय म्हणून तर ताई अशी वागतेय, पण मला काहीतरी करावंच लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी कुठे गायब झाली असेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.